महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
प्रचाराचा जोर वाढत असताना शिवसेना शिंदे गटाच्या कॉर्नर सभेत हेमंत पाटील यांची आमदारांवर गंभीर टीका. शिरपूर वरवाडे नगरपालिकेच्या निवडणुकीची धामधूम शिगेला पोहोचलेली असून शहरातील प्रचाराच्या तोफा जोरात धडाडत आहेत आणि याच पार्श्वभूमीवर वरवाडे येथे शिवसेना शिंदे गटाने आयोजित केलेल्या कॉर्नर सभेत नगराध्यक्षपदाचे उमेदवार हेमंत पाटील यांनी विरोधकांवर तीव्र शब्दात हल्लाबोल केलाय. शहरातील मूलभूत समस्या, कारभार आणि विकासाच्या मुद्द्यांवर त्यांनी थेट प्रश्न उपस्थित करत मतदारांचे लक्ष वेधून घेतले आहे. सभेला झालेली उपस्थिती लक्षणीय होती. संध्याकाळच्या सत्रात मंचावर आलेल्या हेमंत पाटील यांनी आपल्या भाषणात शहरातील घरपट्टी आणि पानपट्टी कराचे भेडसावत असलेले प्रश्न मांडत प्रशासनावर थेट निशाणा साधला. आमदार विकासाच्या गप्पा ठोकतात, परंतु शहरातील विकास नागरिकांच्या घरपट्टी पानपट्टीच्या वाढीबाबत मात्र एकही शब्द उच्चारत नाहीत, अशी टीका करत त्यांनी विरोधकांचे आश्वासन केवळ कागदावरच असल्याचं स्पष्ट केले. पुढे बोलताना ते म्हणाले की सामान्य नागरिकांवर वाढत्या कराचा मोठा बोजा पडतो आहे. तुमच्या खिशातून पैसे काढून विकास करणारे हे नेते तुम्हाला कोणती हमी देणार? पण मी तुम्हाला शब्द देतो, जसे शिरपूर नगरपालिकेवर शिवसेनेचा झेंडा फडकला तर घरपट्टी आणि पानपट्टी पन्नास टक्क्यांनी कमी केली जाईल, असे ठाम आश्वासन देत त्यांनी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण केला आहे. मी जमिनीवर चालणारा तुमच्यासारखा सामान्य माणूस आहे, त्यामुळे तुमच्या वेदना, तुमच्या समस्या मला कळतात, असंही ते म्हणाले. या सभेत नागरिकांकडून विकास कामातील विलंब, पाणीपुरवठा, करवाढ, स्वच्छतेचे प्रश्न याबाबत चर्चा झाली. पाटील यांनी या विषयावर उपाययोजनेची हमी देत खऱ्या अर्थानं परिवर्तन हवे असेल तर या निवडणुकीत धनुष्यबाण आणि शिवसेना पुरस्कृत अपक्ष उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करा, अशी मतदारांना विनंती केली. शहरातील वातावरण तापलेलं असून आरोप प्रत्यारोपांचे सत्र सुरू आहे. निवडणुकीस अवघे काही तास उरलेले असताना सर्वच पक्षांकडून प्रचाराला वेग आला आहे. शिवसेना शिंदे गटाच्या सभेमुळे स्थानिक राजकारणात नवीन चर्चा रंगू लागल्या आहेत.
समाजाने शिवपुरांच्या बाबतीत जाऊन खूप खालच्या स्तराला जाऊन आरोप केले, त्यामुळे आम्हाला उत्तर द्यावं लागतं. मित्रांनो, माझ्या मातानं आणि भगिनींनो, तुम्हाला मी एक शब्द देतो, तुमच्या आशीर्वादाने वरवाडे असेल, पूर्ण शिरपूर असेल, वरवाडे आणि शिरपूर यांच्या आशीर्वादाने जर हे सर्व उमेदवार निवडून आले आणि मी सुद्धा नगराध्यक्षपदी तुम्ही आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला जो चोवीस तास तुमच्यासाठी उभा राहू शकतो, जो तुमच्यासाठी येऊ शकतो, जो मोटरसायकल फिरतो, जो तुमच्या येऊन बसू शकतो, अशा कार्यकर्त्याला जर तुम्ही निवडून दिलं तर तुमची पाणीपट्टी, तुमची घरपट्टी चाळीस पन्नास टक्के कमी केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, बसणार नाही.
एकाही सभेमध्ये सांगत नाही. आमच्यावर आरोप करतात, अहो पाणीपट्टीबद्दल बोला, घरपट्टीबद्दल बोला, ये दवाखाना देखो, वो देखो. अरे इससे क्या लेना देना है भाई, जो हमारे खीसे से जो रोज जा रहा है खींच रहा है, उसके बारे में बोलो. माझ्या आमदार महोदयांना आव्हान आहे की आपण पाणीपट्टी आणि घरपट्टीबद्दल देखील बोला, त्याच्यावर बोलायलाच तयार आहे माननीय आमदार महोदय. मग आमदार महोदयांना फक्त दुसऱ्या गोष्टी महिने वो करणार हे करा, त्याबद्दल वाद नाही, पण आमच्या सर्वसामान्य जनतेच्या खिशातून जे काही म्हणजे तुम्ही हा कर्ज भरतायत ना, हा ठाणे नाशिकच्या लोकांच्या बरोबरीचा कर तुम्ही भरतायत. ठाणे नाशिकमध्ये मोठे मोठे व्यापारी बिझनेसमॅन आहेत, आमच्या शिरपूर तालुक्यात अजून तसे लोक नाही आहेत. बिचारे आपापलं रोज दिवसभर कष्ट करतात, काम करतात आणि तिथून ते आपापला पोटगी भरत असतात. तुम्ही मुंबईत राहता म्हणून तुम्ही मुंबईसारखा पब्लिक समजून घेतली का काय? तसं नाही. आमची पब्लिक आमचं दरडोई उत्पन्न याचा विचार केला पाहिजे. मी तुम्हाला दाव्याने सांगतो की एकनाथ शिंदे साहेबांनी मला सांगितलंय, आम्हाला पाठीवर हात ठेवून सांगितलंय की हेमंत, डॉक्टर ठाकूर, मनोज मा मनोजजी धनगर, आपण सर्व दिनेश कोळी, आपण गौतम थोरात, चिंता करू नका, तुमच्या अनुकूल घरांचा सातबारा या सहा महिन्यात तुम्ही आणा, सर्व कागद आणा, तुमचे कागद आम्ही पूर्ण करून देण्याचे काम करू आणि या गोरगरीब जनतेला त्यांच्या हक्काचं घर आम्ही त्यांना मिळवून देऊ.